Ahmednagar येथील ग्राहक भांडार या ठिकाणी अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मध्यरात्री झेंडावंदन करताना रिटायर्ड आर्मी कर्नल गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. गेल्या अठ्याहत्तर वर्षांपासून ग्राहक भांडार या ठिकाणी दिनांक चौदा ऑगस्टच्या मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी झेंडावंदन करण्यात येते. स्वातंत्र्याचा पहिला झेंडावंदन स्वतंत्र सेनानी नरेंद्र देव आणि रावसाहेब पटवर्धन यांच्या हस्ते एकोणवीसशे सत्तेचाळीसला करण्यात आले. इंग्रजांच्या काळात ग्राहक भांडार हे गोळा बारूचे गोडाऊन होते. त्यामुळे स्वातंत्र्याच्या लढाईनंतर दरवर्षी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी झेंडावंदन करण्यात येते. यावेळी दादाभाऊ कळमकर, राष्ट्रवादी माजी महापौर Abhishek Kalamkar, Farooq Rangrez, army retired colonel Gaikwad, Akbarbhai, Jaykumar Nandani, police निरीक्षक रणदिवे, पोलीस कॉन्स्टेबल तन्वीर शेख, आरिफ पटेल आणि बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
असाल तर आपल्याला या स्वातंत्र्याचं खऱ्या अर्थाने किती महत्व आहे आपल्या जीवनामध्ये ते आपल्याला पाहायला मिळेल. अनेकांनी समोर मृत्यू दिसत असताना, आपल्या सगळ्या प्रपंचाची धुलदान होत असणार ही दिसत असताना सुद्धा स्वा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी जी काही चळवळ सुरू केली त्या चळवळीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या देशाला स्वातंत्र्य मिळाले. आज जे आपण स्वातंत्र्य बघतो, लोकशाही बघतो, आपण म्हणतो की लोकशाही म्हणजे काय? लोकशाही तुम्हाला सांगतो, आप जे जे देश आजही पारतंत्र्यात आहेत त्या ठिकाणचं त्या नागरिकांचे काय हाल आहे आणि या देशामध्ये सगळे जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात, हेच खरं लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. अनेक भाषा, अनेक धर्म या देशामध्ये असताना सुद्धा देशाचा कुठलाही प्रश्न निर्माण झाला तर सगळे लोक एक होतात आणि त्या दृष्टिकोनातून हे महत्व हे स्वातंत्र्यवीरांनी खरं आपल्याला पटवून दिलेलं आहे. मोठा भगतसिंग असतील, त्याच्यानंतर अनेक जे त्यागी, अगदीच बाबू गेनू सारखा एक तरुण त्यावेळेला सुद्धा गेलेला आहे. कशा करता गेले की देशाकरता गेले, आपल्या प्रपंचाकडे कोणी पाहिलं नाही. असं या त्यागी माणसांनी मिळून दिलेले स्वातंत्र्य हे सांभाळायचं हे सगळं आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये आहे आणि त्या दृष्टीने जबाबदारीने या देशामध्ये या लोकशाहीचे काही आपले हक्क असतील पण काही कर्तव्य सुद्धा असतात, ते सुद्धा आपण पाळले पाहिजेत.
अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. हा स्वातंत्र्य दिन साजरा करताना आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं ते आता आपले अ, कळमकर साहेब असेल त्यांनी सांगितलं की हे खूप म्हणजे एवढं सहजासहजी मिळालेलं नाही, ठीक आहे. तर हे जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं त्याच्या मागे अनेक लोकांचा त्याग आहे, बलिदान आहे. आणि हे स्वातंत्र्य टिकून ठेवताना आपल्याला सीमेवर, सीमेबाहेर, तसेच आपला जो समाज आहे किंवा आपण जिथं राहतो तर ही हे सगळ्यांपासून म्हणजे आपल्याला जो एक धोका आहे, तर आपण सर्वांनी मिळून या गोष्टींचं हे केलं पाहिजे की आपण आपली देशाची सुरक्षितता कशी ठेवू. साहेबांनी सांगितलं आपल्याला जसे संविधानाने अधिकार दिले तसे कर्तव्यही दिले आहे. हे कर्तव्य पार पाडत असताना स्पेशली माझ्या युवा पिढीला सांगणं आहे की सोशल मीडिया सोशल मीडियाचा वापर आपण फार अ, काळजीपूर्वक करावा. कुठंही काही आपल्याकडून असा मेसेज जाऊ नये. बऱ्याच वेळा असं होतं की एक फॉरवर्ड करण्याची एक सवय लागली असते माणसाला, ठीक आहे, त्याला काही एक बेस नसतो. तर सोशल मीडियाचा वापर आपण खूप काळजीपूर्वक करावा. त्याचप्रमाणे हे जे आपले संरक्षण किंवा आपल्यासाठी जे आपले अ, पोलीस मित्र असतील तर त्यांनाही आपलं सहकार्य, आपल्याकडून सहकार्य अपेक्षित असतं. तर आपण त्यांना सुद्धा त्यांचं काम कसं चांगलं करता येईल त्या दृष्टीने आपण आपल्या दृष्टीने काय करू शकतो हे सहकार्य केलं पाहिजे. अ, तुम्हाला सांगू इच्छितो, मी जरी प्रॉपर नगरचा असलो तरी हा नगरमधला माझा पहिलाच अ, स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आहे. मी एम बी बी एस केल्यानंतर मी आंबेजोगाई गव्हर्नमेंट कॉलेज इथून एम बी बी एस पूर्ण केलं. एम बी बी एस पूर्ण केल्यानंतर अ, काहीतरी एक वेगळा मार्ग अवलंबावा, कारण एम बी बी एस पूर्ण केल्यानंतर प्रत्येक व्यक्ती स्वप्न असतं की मी पुढं स्पेशलायझेशन करावं, स्वतःचं हॉस्पिटल उभं करावं आणि मग नंतर आपला थोडासा एक व्यवसाय सुरू करावा. तर अ, एक वेगळा मार्ग म्हणून मी इंडियन आर्मीत जाण्याचं स्वीकारलं.
N T V news Marathi, Ahmednagar.